जमलेलो आहोत. तर जिजाऊ, झाशीची राणी, अहिल्याबाई, सावित्रीबाई, माता भीमाई, बा माता रमाई यांच्या विचारधारेला सर्वप्रथम मी अभिवादन करून माझं काही जे मनोगत आहे ते मी आज सांगणार आहे. तर आपण ज्यावेळेस बहुजन हक्क परिषद ही संघटना चालू केली, गेली वीस वर्ष झाले ह्या संघटनेला चालू करून. ह्या संघटनेचे आज मला वाटतं इथं पाच सहा जुने मेंबर आहेत. खेडेकर ताई, मी आणि हेंद्रेताई, शश शशी भाऊ, कैलास भाऊ, तात्या, अजून कोंडे साहेब आहेत. आम्ही जुनी सगळी मंडळी आहोत. त्या काळात त्यावेळेस म्हणजे खरंच वीस वर्षापूर्वी महिलांना असं बाहेर जाऊ देत नव्हतं कोणी. पण मी पण गेली त्याच्या आधी वीस वर्ष म्हणजे आज चाळीस वर्ष मी एका संस्थेत पण काम करत होते. त्यामुळं माझी निवड केली तात्यांनी आणि आम्ही संघटनेत प्रवेश केला. तर त्यावेळेला अशी परिस्थिती होती, तर आम्ही सगळ्यांनी मिळून आम्ही वर्गणी काढून इथं जयंती साजरी केलेली आहे. आपले जे आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ती आम्ही सगळ्यांनी वर्गणी करून साजरी केलेली आहे त्या काळात. आणि तात्यांनी खरंच हे एक छोटंसं रोपटं लावलेलं होतं, पण त्या रोपट्याला खतपाणी सगळ्यांनी घातलं. पण मी तात्यांना मुद्दाम आज उल्लेख करीन की तात्यांनी, तात्या बोलले तशी खरं तात्यांनी चूक केलेली की त्यांनी काय केलेलं आहे की लोकांना घेतलं संघ, लोकांना खरंच त्यांनी चांगले पैलवान बनवले आणि पैलवान बनवून सोडलं कुस्त्या करायला. आता ते चांगल्या कुस्त्या करतायत. पण तात्यांचं काय झालंय, तात्यांच्या ह्याच्यामुळं थोडंसं हे झालेलं आहे. आणि तात्यांची खरी चुकी येते की तात्यांनी खरंच ही पहिल्यापासून जर हे असं ठेवलं असतं, तात्यांनी काय केलं, मी मुद्दा म्हणून उल्लेख करते तात्यांना, पण मी बोलत नाही तात्यांसमोर, पण आज बोलते. जी खतखत होती काही जणांच्या मनात आहे, जुन्या लोकांच्या मनात ही खतखत आहे, बोलणं झालेलं पण आहे की ज्या मागून आलेल्या व्यक्ती आहेत, ज्या मागून काम करणाऱ्या व्यक्ती आहेत आमच्या मागून, त्या कुठल्या कुठे पोचलेल्या. आम्ही जागा आहे म्हणून अजून आम्ही तात्यांना धरून आहे, आम्ही जागाच आहे, तिथंच आहे. पण ज्यांना तात्यांनी मोठं केलं ना ते उडाले सगळे, उडून गेली पाखरं ती. पण आम्ही जिथं आहोत तिथंच आहोत. मागून जी लोक आली त्यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं, त्यांना सगळं झालं. आम्हाला बाहेरच्या संघटनेकडून स मिळालेले आहेत पुरस्कार.
पण आपल्या संघटनेकडून किंवा आपल्या तालुक्याच्या ठिकाणी आपण एवढी कामं केली आज महिलांना. मी ह्याच्या अगोदर सुद्धा आम्ही ज्या संस्थेत काम करत होते त्यावेळेला पोलीस स्टेशनची कामं केली, महिलांच्या अन्याय अत्याचार झालेले, त्यांचे कोणाचे घटस्फोट त्याच्यापासून वाचवलेत, कोणी घेतले त्यांचं आम्ही ते सगळा संसार माघारी आणलेला आहे. असे बरेच कामं केलेले आहेत. पण ही खरं तात्यांनी ना खरंच चूक केलेली आहे. तात्या तुम्ही काही म्हणा मला आज, पण मी बोलते जसं ह्यांनी जसं केलं ना मन मोकळं, तसं मी आज मन मोकळं करते. जी होतं ना म्हणजे आहे ही वास्तुस्थिती आहे बरं का खरं तर. पण हे तात्यांनी आता खरं तर हे कसं काम करायचं, कशी ही संघटना अजून पुढं काहीतरी मधल्या काळात जरा हे झालेलं आहे, त्यामुळे ही जी परत आता तुम्ही जे बोलावलेत लोक आणि जी जुनी माणसं आहेत खरंच म्हणजे काही वयाने म्हणा काही कशाने म्हणा मोठी असतील, त्यांच्या वयाच्या विचाराच्या विचारधारेत वेगळी हे असते. आणि जी तरुण पिढी जी आहे ती तरुण पिढींचे विचार थोडे वेगळे असतात आणि आमच्यासारख्यांचे विचार थोडे वेगळे असतात. त्यामुळं खरंच तात्यांनी आज बोलवली इथं आपली जी ही बैठक आयोजित केलेली आहे, खरंच आता हे असंच चालू ठेवा काम. आणि तुम्ही जो हा वटवृक्ष आपण नाही नाही आपण सगळे कधी तात्यांना मदत केली नाही.
एकट्या तात्याने नाही ठेवायचं म्हणूनच बोलावलं तुम्हाला सगळ्याला आता. आता सांग की एकट्या तात्याने नाही ठेवायचं.
आम्ही ज्या ज्या वेळेला तात्यांनी हाक मारली त्या त्या वेळेला आम्ही उभं आहे आणि जबाबदारी म्हणून आम्ही करतोय पण आणि इथून पुढं करणार पण आहे.
तुम्ही जबाबदारी घेऊन काम करायचं आता ताई. बस बस बस.
पण एकट्या संजीवनी ताईचं किंवा एकट्या खेरेकर ताईचं किंवा एकट्या तात्यांचं किंवा एका एकट्या ओवळ साहेबांचं, लोंढे साहेबांचं, अनेक जी मंडळी आहेत ती सगळ्यांचं हे काम एकट्याचं नाही. त्यामुळे सर्वांनी हे काम मिळून करायचं. आणि मला खरंच दोन मिनटं बोलायला वेळ दिला त्याबद्दल मी सगळ्यांचीच आभारी आहे. थांबते वेळेअभावी, कारण सगळ्यांनाच आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. जय भीम, जय.